नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशिभविष्य. सिंह राशी. या सप्ताहात तुम्हाला आपल्या आर्थिक पक्षाला मजबूत करण्यासाठी कुणी विश्वासपात्र लोकांचा सल्ला घेऊ शकता, कारण गरजेचे नाही की नेहमी तुमच्या योजना यशस्वी होतील, म्हणून तुम्हाला दुसऱ्यांकडून शिकून योग्य निर्णय घेण्याची आवश्यकता असेल. एकूणच पाहिल्यास तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह सामान्यपेक्षा उत्तम राहील. तथापि यावेळी धनसंबंधित गोष्टींमध्ये तुम्हाला लागोपाठ आपली बारीक नजर ठेवावी लागेल. ही वेळ तुमच्या आईच्या आरोग्यासाठी अनुकूल राहू शकते, कारण या काळात तुम्ही त्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेऊन वेळ भेटल्यास त्यांच्यासोबत योगाभ्यास करताना दिसाल. सोबतच तुम्हाला यावेळी भाऊ बहिणीचे सहयोग मिळत राहील. ते व्यापारी जे बऱ्याच काळापासून आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत आहेत, त्यांना या सप्ताहात घेऊन काही चांगली वार्ता मिळू शकते, कारण योग बनत आहेत की ही वेळ तुमच्या रचनात्मकतेमध्ये वृद्धी घेऊन येईल. यामुळे तुम्ही आपल्या व्यापारासाठी काही असे उत्तम पाऊल उचलू शकता ज्यामुळे तुम्हाला नफा आणि उन्नती दोन्ही मिळू शकेल. या सप्ताहात तुमचे हसतमुख चरित्र आणि बौद्धिक कौशल्य तुम्हाला शिक्षणात यश देऊ शकते, परंतु या कारणाने तुम्ही बऱ्याच गोष्टींना आपल्या विरुद्ध करू शकता, कारण शक्यता आहे की तुमचे वाढते यश पाहून तुमच्यावर ईर्ष्या ठेवतील. यामुळे तुम्हाला पुढे जाऊन समस्या येईल. या सप्ताहात तुमचे आरोग्य खास करून उत्तम राहील, कारण बऱ्याच ग्रहांची शुभ दृष्टी तुम्हाला आरोग्याला मजबूती देईल आणि सोबतच तुम्हाला जुन्या चालत आलेल्या आजारापासून आराम मिळेल. म्हणून या सप्ताहात तुमचे मन आनंदी राहण्याचे योग बनतील. उपाय, तुम्ही शनिवारी शनिदेवासाठी यज्ञ हवन करा. कन्या राशी. या सप्ताहात पेशासंदर्भात तुमच्या राशीतील जातकांना उत्तम परिणाम मिळण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही आपल्या अनुशासन आणि कठीण मेहनतीच्या बळावर कार्यक्षेत्राची प्रत्येक कटुनीतिक राजनीतीला भेदून पदात वृद्धीसोबतच वेतनवाढ होण्यातही यशस्वी राहाल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना इतरांच्या टीकेमुळे त्यांच्या क्षमता कमी लेखण्याची गरज नाही, कारण आपल्याला हे देखील चांगले माहीत आहे की अनावश्यकपणे मनात शंका निर्माण करण्यापेक्षा आपण प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घ्या आणि आपली उत्कृष्ट कार्यक्षमता दाखवून प्रत्येकाचे तोंड बंद करणे हे त्यापेक्षा चांगले आहे. म्हणून स्वतःला इतरांच्या मूर्ख गोष्टींनी त्रास देऊ नका आणि केवळ शिक्षणावर लक्ष केंद्रित करून योग्य निर्णय घेत राहा. मागील सप्ताहात तुम्हाला उत्तम आरोग्य ठेवण्यासाठी मेहनत करावी लागली होती. या सप्ताहात तुम्हाला त्यापेक्षा कमी मेहनत करून उत्तम जीवन प्राप्त होऊ शकेल, कारण या काळात आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला भाग्याची साथ भरपूर मिळेल. या सप्ताहात तुमच्या मनात रचनात्मक विचारांची काही कमी नसेल, परंतु तुमच्यासाठी गरजेचे हेच असेल की तुम्ही आपल्या या विचारांना योग्य दिशेत वापर करून यापासून चांगला आर्थिक लाभ घेऊ शकता. म्हणून योग बनत आहेत की कुठल्याही कारणास्तव काही नवीन विचार तुम्हाला आर्थिकदृष्ट्या फायदा देईल. म्हणून विनाकारण गोष्टीमध्ये वेळ वाया घालवू नका, योग्य दिशेत प्रयत्न कायम ठेवा. घराच्या खराब किंवा अशांत वातावरणामुळे या आठवड्यात तुमचे मन उदास होऊ शकते. अशा परिस्थितीत यावेळी आपण घेतलेले चुकीचे पाऊल कौटुंबिक वातावरण अधिक तणावपूर्ण बनवू शकते. म्हणून आपल्याकडून काहीही चुकीचे करण्यास टाळा. उपाय, तुम्ही नियमित एक्केचाळीस वेळा ओम बुधाय नमचा जप करा.
धन्यवाद. असेच साप्ताहिक राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.